श्री क्षेत्र सप्तशृंगी गडाच्या घाट रस्त्याच्या सुरू असलेल्या दरड प्रतिबंधक उपाययोजनेच्या कामासाठी दिनांक 23 सप्टेंबर तसेच 25 आणि 26 सप्टेंबर हे 3 दिवस सकाळी 7 ते दुपारी 12 वाजेपर्यंत 5 तास नांदुरी ते सप्तशृंगी गड घाट रस्ता वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात येणार असल्याचा आदेश सहाय्यक जिल्हाधिकारी तथा कळवण उपविभागीय अधिकारी अकुनुरी नरेश यांनी दिला आहे. सप्तशृंगी गड ते नांदुरी या रस्त्यावर दरड प्रतिबंधक उपाययोजना, जाळी बसवणे आणि बॅरियर बसवणे हे काम प्रगतीपथावर आहे. या रस्त्यावर सैल खडक दरड काढण्याचे काम सुरू असल्यामुळे रस्त्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने आणि नागरिकांच्या तसेच प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी दिनांक 23 सप्टेंबर, 25 सप्टेंबर आणि 26 सप्टेंबर रोजी सकाळी 7 ते दुपारी 12 या वेळेत वाहतूक बंद करणे आवश्यक असल्याने तसेच या रस्त्यावर पर्यायी रस्ता उपलब्ध नसल्यामुळे सार्वजनिक सुरक्षेच्या दृष्टीने ही कामे नियोजित तारखांना होणे आवश्यक असल्यामुळे आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005 चे कलम 34 नुसार हा मार्ग बंद करण्यात येणार आहे असा आदेश देण्यात आला असून या कामादरम्यान कोणतीही जीवित आणि वित्तहानी होणार नाही याची संबंधित यंत्रणा यांनी नोंद घेण्याचे देखील आदेशात नमूद करण्यात आले आहे. प्रतिनिधी Digambar Patole, NTV news Marathi, Wani, Nashik.